नेवासा तालुक्यातील टोका-प्रवरासंगम येथे राष्ट्रीय ऐक्य वाढीस लागावे म्हणून जय मल्हार मित्रमंडळाच्या वतीने शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी आयोजित केलेल्या नाताळ उत्सवाला व प्रार्थना सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नाताळ सणाच्या निमित्तानं टोका येथील समाज मंदिर प्रांगणात शुक्रवारी सायंकाळी सात वाजता प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे येथील पास्टर इंगळे, नेवासा येथील pastor Sanjay Sarode, pastor Kishor Borge, pastor Gadhave यांनी प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचं महत्त्व विशद केलं. याप्रसंगी पास्टर बाबासाहेब ताकवले व सौ ताकवले यांनी येशू जन्मावर गीते गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते व नाताळाच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आलेल्या आहे. उपस्थित ग्रामस्थांना जय मल्हार मित्रमंडळाच्या वतीने भोजन देण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
शोर दुनिया में ये हो गया, शोर दुनिया में ये हो गया, आज पैदा मसीह हो गया, आज पैदा, सब मिलके गाएंगे, आज पैदा मसीह हो गया.
वैश्विक स्नेहभाव नांदण्यासाठी सर्व धर्मातील, सर्व जातीतील संतांनी कोणी परमेश्वराच्या रूपात अवतार घेतला, कोणी संतांच्या रूपात घेतला. त्याचप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताने बेथलेहमसारख्या एका छोट्या शहरात माता मेरी आणि जोसेफ यांच्या पोटी जन्म घेऊन ह्या जगाच्या कल्याणासाठी एक मोठी प्रबोधन यात्रा या निमित्ताने तीनशे छत्तीस साली घेतली आणि त्याला क्रिसमस देखील म्हटलं जातं आणि अतिशय उत्साहानं हा सण जगभरात साजरा होतो. माझ्या मते होतो. जर आपण गीता पाहिली, कुराण पाहिलं, बायबल पाहिलं, गुरुमध्ये माणसाने माणसाच्या कल्याणासाठी जगावं, माणसाच्या आत्म्यामध्ये परमेश्वर आहे.